नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नामुळे मेहकर येथे लवकरच अभ्यासिका सुरू होणार आहे. या अभ्यासिकेमुळे अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांचा शैक्षणिक फायदा होणार असून माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मेहकर मतदारसंघासाठी शैक्षणिक क्षेत्रात अतिशय चांगले काम केलं असल्याचे शिक्षक युगराज पट्टे सर यांनी सांगितले. युगराज पट्टे सर म्हणाले की अनेक विद्यार्थी असे आहेत की ते उच्च दर्जाचे क्लासेस लावू शकत नाहीत, इतर अभ्यासिकासुद्धा लावू शकत नाहीत. आर्थिक बोजा अनेक विद्यार्थ्यांना जड जातो, त्यामुळे ते शैक्षणिक जीवनात मागे राहतात. मात्र काही विद्यार्थी बुद्धिमान असतात, मात्र त्यांना सोयी सवलती मिळत नाहीत. याच संदर्भात माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मेहकर येथे उच्च दर्जाची अभ्यासिका मंजूर करून आणल्यामुळे व या अभ्यासिकेचे काम सुरू झालं असून येत्या दोन तीन महिन्यात ही अभ्यासिका सुरू होणार असल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात नक्कीच याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, असे युगराज पट्टे सर यांनी सांगितले.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. माझ्यासोबत अ, जुगराजी पठ्ठे सर आहेत. एम एस हायस्कूल आहे या ठिकाणी, एम एस शिक्षण संस्था आहे, त्या ठिकाणी शिक्षक आहेत. ते अतिशय जुने आणि अनु अनुभवी आहेत. माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मेहकर येथील शिवाजीनगरमध्ये अभ्यासिका सुरू होणार आहे. त्यासाठी बांधकामसुद्धा युद्ध पातळीवर चालू आहे. या अभ्यासिकेमुळं विद्यार्थ्यांना मेहकर तालुका असो, लोणार तालुका असो किंवा जवळपासचे जे ग्रामीण भागातील खेडे विभाग असेल त्या विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल हे आपण अ, जुगराज पट्टे सर यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊया. गुरुजी, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून आपल्या मेहकर शहरामध्ये शिवाजीनगरमध्ये एक अ, भव्य दिव्य अशी अभ्यासिका सुरू होणार आहे. तीन चार महिन्यानंतर ती विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये येईल कामामध्ये. सध्या बांधकाम चालू आहे. याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अ, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी मागील दोन ते अडीच वर्षामध्ये मेहकर शहरामध्ये नव्हे मेहकर तालुक्यामध्ये भरपूर विकास कामे आणलेत आणि आज रोजी ते विकास कामे पूर्णत्व पूर्णत्वाकडे जाताना दिसत आहेत. त्याच्यापैकी ही जी एक अभ्यासिका आहे, तर ही अभ्यासिका अत्यंत उपयुक्त अशी आपल्या विद्यार्थ्यांसाठी ठरणार आहे. मी पेशाने शिक्षक असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या जवळून जाणतो. आपल्या मेहकर आणि परिसरामध्ये अनेक ठिकाणी अभ्यासिका उघडलेल्या आहेत. अनेक लोकांनी एक साईड बिझनेस म्हणून मेहकर शहरामध्ये, लोणार तालुक्यामध्ये, डोणगावसारख्या गावामध्ये अभ्यासिका उघडलेल्या आहेत. मात्र या ठिकाणी पैसे दिल्याशिवाय विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जात नाही, कारण ते जे अभ्यासिका चालवणारे लोक आहेत त्यांना एक मेंटेनन्स असतो, इंटरनेट आहे, त्या ठिकाणी पाणी पाण्याची सुविधा असेल, इलेक्ट्रिक बिल असेल, त्यामुळे त्यांचं पैसे घेणं साहजिक आहे.
साहजिक आहे.
मात्र आपल्या अनेक असे काही विद्यार्थी आहेत आपल्या परिसरामधले की जे त्या अभ्यासिकेचा जो खर्च आहे, अभ्यासिकेचा जो चार्ज आहे तो ते बिचारे बिअर करू शकत नाही. आणि या ठिकाणी आमदार साहेब यांच्या माध्यमातून, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या प्रयत्नातून शिवाजीनगर परिसरामध्ये जी अभ्यासिका भव्य दिव्य अशी अभ्यासिका उभी राहत आहे, त्या अभ्यासिकेचा निश्चितच आपल्या परिसरातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी, होतकरू विद्यार्थ्यांसाठी निश्चितच फायदा होईल. त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हातभार लावणारी ही अभ्यासिका ठरेल. अपेक्षा हीच आहे की ही जी अभ्यासिका आहे तर ही सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी मुलांसाठी आणि मुलींसाठी एक अलग अलग चेंबर्स असावेत आणि त्या ठिकाणी यांच्यासाठी असणारी जी सुविधा आहे, उदाहरणार्थ इंटरनेट, तर हाय स्पीडचं इंटरनेट त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांसाठी लागणार आहे आणि त्या इंटरनेटची सुविधा, त्या ठिकाणी विजेची उपलब्धता, आणि आता अभ्यासिका सुरू झाल्यानंतर लगेच उन्हाळा वगैरे सुरू होईल तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांचं मन रमेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी आल्हाददायक वातावरण या अभ्यासिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण व्हायला हवं, जेणेकरून विद्यार्थी जे गोरगरीब विद्यार्थी आहे, मोठमोठे जे आपलं जे उच्चभ्रू पालक आहेत तर ते पालक काय करतात की त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी मोठमोठाले जे कोचिंग क्लासेस आहेत, उदाहरणार्थ मुंबई, पुणे, नाशिक, दिल्ली या ठिकाणी एम पी एस सीच्या अभ्यासक्रमासाठी, यू पी एस सीच्या अभ्यासक्रमासाठी पाठवतात. पण त्या सुविधा एक साधारण पालक जो आहे तर तो आपल्या मुलांना आर्थिक खर्चामुळे, आर्थिक विवंचनेमुळे ते देऊ शकत नाही. तर त्याच सुविधा या ठिकाणी जर उपलब्ध झाल्या तर निश्चितच आपल्या परिसरातील गोरगरीब मुलांचं भाग्य उजाळल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच आपल्या परिसरातील सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांना या अभ्यासिकेचा फायदा होईल. भविष्यामध्ये परिसरातील सर्व विद्यार्थ्यांनी या अभ्यासिकेचा लाभ घ्यावा आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वतः आपण प्रयत्न करावेत. निश्चितच या आपण केलेल्या प्रयत्नामधून या विद्यार्थ्यांसाठी एक उज्ज्वल भविष्याची जी दारे आहेत ती उघडल्या जातील असा मला ठाम विश्वास आहे.
हे होते जुगराज पठ्ठे सर आपल्यासोबत. त्यांनी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी जी अभ्यासिका सुरू केली आहे, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक अ, यशस्वी कलाटणी देणारा विषय आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी एक अ, अभ्यासिका लावणे किंवा क्लासेस लावणे ह्या गोष्टी शक्यतोवर शक्य होत नाहीत. त्यासाठी ही अभ्यासिका मेहकर मतदारसंघातील किंवा आसपासच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक जीवनामध्ये एक जीवनदायी ठरणार असल्याचे त्यांनी सांगितले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.